नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये नेहमीच अव्वल स्थानी असते. या शोमध्ये सायली अर्जुनसोबतच खलनायिका साकारणाऱ्या प्रियाने सुद्धा प्रेक्षकांची मने जिंकून घेतली आहेत. दरम्यान नुकतंच सायली आणि प्रियाची जोडी स्टार प्रवाहाच्या आता होऊ दे धिंगाणा तीन कार्यक्रमामध्ये दिसली होती. मात्र यावेळी या शोमध्ये सेटवर नायिका आणि खलनायिका यांच्यामध्ये खरोखरचाच मोठा वाद झाल्याचा प्रोमो आता समोर आला आहे. होळी विशेष भागानिमित्त स्टार प्रवाहाच्या नायिका विरुद्ध खलनायिका असा एपिसोड आता होऊ दे धिंगाणा तीन मध्ये दाखवण्यात येणार आहे. परंतु येथे एका मुद्द्यावरून दोन्ही गटांमध्ये जोरात भांडणं जुंपली. ती भांडणं इतकी वाढली की प्रियाने तर रागात शो सोडून जाण्याचाच निर्णय घेतला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अभिनेत्री समृद्धी केळकर ही घंटाघरामध्ये बक्षिसाची रक्कम आणण्यासाठी जाते, पण ती तिथे हंड्यातले पैसे बघत असल्याचा आरोप खलनायकांनी केला. यावरूनच तिथे दोन्ही गटांमध्ये म्हणजेच नायिका आणि खलनायकांमध्ये खरोखरच भांडण होण्यास सुरुवात झाली. हे प्रकरण इतकं वाढलं की सिद्धार्थ जाधवला त्याच्या बॅकस्टेज टीमला स्टेजवर बोलवावं लागलं. तिथल्या एका व्यक्तीने सांगितलं की आपण शोचे फुटेज पुन्हा एकदा चेक करून बघूया. पण ठरलं तर मग मधल्या प्रियाला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. ती थेट म्हणाली, आम्ही तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी आत्ताच्या आता हा शो सोडून जात आहे. त्यामुळेच प्रियाने शो सोडून जाण्याची धमकी देताच आता चॅनल पुढे प्रियाला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. ती थेट म्हणाली, तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी आत्ताच्या आता हा शो जात आहे. त्यामुळेच प्रियाने शो सोडून जाण्याची धमकी देताच आता चॅनल पुढे काय निर्णय घेईल हे येत्या एपिसोडमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तर तुम्ही होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम पाहता का ते कमेंट करून नक्की सांगा.